फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. छोट्या गावातील या दाम्पत्याने घडवला इतिहास. वडिये रायबागला भीमाग्राम पुरस्कार. वडिये रायबाग तालुका कडेगाव येथील दाम्पत्याने केलेल्या अनेक वर्षाच्या मेहनतीला मोठे यश प्राप्त झाले. वडिये रायबाग येथील मेहनती युवा प्रतिनिधी, संघटन कौशल्य असणाऱ्या महिला व्यक्तिमत्व सविता घाडगे व जिद्दी धडपडी प्रयत्नवादी शिक्षक सुखदेव घाडगे यांनी आपल्या गावाला एका महत्त्वपूर्ण टप्प्यावरती घेऊन जाण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केले आणि गावाच्या विकासासाठी बक्षीस मिळवून देऊन गावात आदर्श निर्माण केला. वडिये रायबाग या गावास एल I C शाखा विटा यांच्या वतीने भीमाग्राम दोन हजार चोवीस हा पुरस्कार व गावच्या विकासासाठी एक लाख रुपये बक्षीस देण्यात आले. या रकमेतून वडिये रायबाग स्मशानभूमीजवळ सोलर लॅम्प बसवण्यात आले आहे. सदर लॅम्पचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सत्कार सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास एल I C शाखा विटाचे शाखा अधिकारी कुंडलिक सरगर, विकास अधिकारी प्रवीण दाते यांची प्रमुख उपस्थिती होती. सरगर व दाते यांनी गावकऱ्यांचे अभिनंदन करून घाडगे दाम्पत्याचे कौतुक केले. वडिये रायबाग गावचे सुपुत्र व विमा प्रतिनिधी सुखदेव धोंडीराम घाडगे व सौ Savita Sukhdev Ghadge M D R T यांचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन शैलेश पाटील यांनी केले. विकास श्रीरंग जगताप, सतीश किसन जगताप, बाबुराव शेळके गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले. बाळासाहेब गवळी यांनी आभार मानले. कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.